ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मराठा समाजाला सरसकट आरक्षण द्या, माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांची मागणी. महाराष्ट्रातील संपूर्ण मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळावं यासाठी विधानसभेतील एकशे साठ मराठा आमदारांनी आपली राजकीय ताकद पणाला लावून मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळवून द्यावं, अशी मागणी चंदगड विधानसभेचे माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांनी केली आहे.
मराठा समाजाला आरक्षण मिळणं हा त्यांचा अधिकार आहे. जिथे ब्रिटिश राजवट होती तिथे कुणबी समाजाच्या नोंदी झालेल्या नाहीत. तिथे संस्थानिकांकडून राज्यकारभार चालवला जाई. त्या ठिकाणी कुणबी दिसून येत नाहीत आणि जिथे ब्रिटिश राजवट नव्हती तिथे कुणबी समाज नोंदी दिसून येत आहेत. पूर्वी चंदगड तालुका ब्रिटिश राजवटीत होता. चंदगडचे संपूर्ण कामकाज बेळगाव इलाक्यात होतं. चंदगड तालुका नव्हता, चंदगड महाल म्हणून ओळखला जात होता. कर्नाटक राज्य हे म्हैसूर राज्य म्हणून ओळखलं जात होतं. त्यामुळे संस्थानिकांमार्फत थेट ब्रिटिशांचा अंमल होता, म्हणून तिथे कुणबी समाज म्हणून नोंद नाही. मराठा समाज हा अनेक वर्ष शेतीच करत आहे. शेतकऱ्याला पर्यायी शब्द कुणबी आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. कुणबी समाजाच्या नोंदी शोधत बसण्यापेक्षा संपूर्ण मराठा समाजाला सरसकट आरक्षण देऊन मराठा समाजावरील अन्याय नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला दूर करावा, अशी मागणी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.